मी अभिनंदन करतो आमचे D Y S P Krishnath Pingle यांचं. काही दिवसापूर्वी इथे आय जी साहेब स्वतः येऊन गेले भुसावळमध्ये आणि D Y S P office, बाजारपेठ, तालुका पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन, सगळ्या पोलीस स्टेशनची पाहणी करून गेले. उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या डी वाय एस पींना इथे बोलवण्यात आलं होतं आणि किती उत्कृष्टपणे सिस्टम राबवली जाते ते सगळ्यांना दाखवलं गेलं. सिस्टम सगळी पिंगळे साहेबांनी सगळ्यांना एक्सप्लेनही केली आणि ह्याच्यातलं बरेचसे भाग हे महाराष्ट्रामध्येही आता काही ठिकाणी अंगीकारले जातील आणि इतकं उत्कृष्ट काम आमच्या पोलीस विभागाच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यापूर्वी फक्त सिटी पोलीस स्टेशनची पाहणी केली होती काय काय केलं आहे म्हणून, तर आज डिटेल पाहणीसाठी मग डी वाय एस पी साहेबांच्या ऑफिसलाही गेलो आणि बाजारपेठलाही आलो. खरोखर मी I S ओमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की जवळपास सगळी I S O system इथे राबवली जाते. त्यामुळे मी खूप खूप अभिनंदन करतो साहेबांना.
हो, संख्याबळ कमी आपल्या भुसावळ शहराला.
अख्ख्या महाराष्ट्रातच कमी वेळोवेळी सगळी भरती होत असते, त्या अनुषंगाने भरतीच्या आताही काही भरती झालेली आहे, त्या अनुषंगाने हळूहळू इथेही भरती होईल. आणि
ज्याप्रमाणे पोलीस चौ स्टेशनची नूतनीकरण होणार आहे, तर आपण पोलीस वसाहत जर पाहिली तर त्या ठिकाणी स्वच्छता नाही आहे, लाईट नाही आहे आणि गळती लागलेली हो.
त्यांच्याकडनं पोलीस डिपार्टमेंटकडनं ती रिक्वायरमेंट जावी लागते. जसं आता मला मध्ये रिक्वायरमेंट आली की तिथले रस्ते खराब होते, तिथे तुम्ही जाल तिथे पाहाल तर कॉन्क्रीटचे रस्ते करून दिलेले आहेत. हे इंटे इंटरनल डिपार्टमेंट त्यांचं हे असतं, बी एन सीकडे दुरुस्तीसाठी यांचे प्रस्ताव जातात.
पण हो, लाईट गेल्यानंतर फक्त इन्व्हर्टरवरती फक्त लाईट चालतात पोलीस स्टेशनला, पण तो computer C C T V बंद असतात, तर त्याच्यापुढे काही होईल ते
बाजारपेठ पोलीस स्टेशन सगळं नवीन होणार आहे, सगळे त्याची जागाही मंजूर झाली, सगळं काही मंजूर झालेलं आहे. आता गेल्यानंतर त्याचं ते सगळं तुम्ही नवीन अध्याय तुम्हाला बाजारपेठ स्टेशन सगळं नवीन ठिकाणी पाहायला मिळेल.
पोलीस वसाहतावर दबक्या स्वरामध्ये एक प्रश्न उठला जातोय की लाईट बिल बचतीसाठी या ठिकाणी सौर ऊर्जेची मागणी, सौर सोलर लॅबची मागणी होत होते जे सरकार
तर करायला पाहिजे, आमचा तर आग्रह आहे. सौर ऊर्जा ही वापरली गेली पाहिजे, सौर पॅनल लावले गेले पाहिजे. तेवढं जेवढं लावतील तर ते जर म्हणत असेल मी लावून देईन, काही प्रॉब्लेम नाही.
संपूर्ण पोलीस वसाहतीला. क्या बात.